एका शेजाऱ्याच्या शेतातल्या झाडावरचे आंबे खाली पडले होते. सर्व मुले आंबे उचलत होती, म्हणून त्याने देखील ते आंबे उचलून घेतले आणि घरी घेऊन गेला. त्याला असे वाटले की आई हे आंबे बघून आनंदित होईल, पण आईनं मात्र आंबे पाहताच विचारलं, हे कुठून आणलेस? त्यानं सांगितलं, आई, शेजारच्या शेतातून घेतले. आईने लगेच कठोर शब्दात सांगितलं, बाळा, परत चुकून हाताला आलं तरी ते आपल्या घरात आणायचं नाही. पोट भरलं तरी त्यातून समाधान मिळत नाही. आपल्या घामाने कमावलेले अन्न खाल्लं तरच खरी गोडी मिळते. त्या लहान मुलाने तेव्हा आंबे परत टाकले आणि हीच गोष्ट आयुष्यभर मनावर कोरून ठेवली. आईनं दिलेला हा साधा धडा, परकं नको प्रामाणिकपणा हवा, हाच त्याच्या आयुष्यभराचा आधार बनला. म्हणूनच ते अधिकारी झाल्यावरही त्यांनी कधीच लाच घेतली नाही. कितीही दबाव आला तरी तत्वाशी तडजोड केली नाही. आज मी तुम्हाला एका अशा व्यक्तीची कथा सांगणार आहे ज्यांनी संपूर्ण आयुष्यभर भ्रष्टाचाराविरुद्ध लढा दिला. ते म्हणजे U Sagayam, IAS अधिकारी. अधिकारी झाल्यावर त्यांनी एकच संदेश दिला, लाच घेऊ नका, डोकं वर करून जगा. हे वाक्य त्यांच्या टेबलावर कायम लिहिलेलं असायचं. शेतकरी कुटुंबात जन्मलेले सगायम यांना आईने बालपणापासूनच प्रामाणिकपणाचे धडे दिले. मे 2012मध्ये सगायमने मदुराईच्या परिसरात बेकायदेशीर ग्रेनाइट उत्खननाच्या वृत्ताची चौकशी केली. 2008मध्ये माहिती अधिकार कार्यकर्त्यानं या क्रियाकल्पाची नोंद घेतली होती. त्यांच्या तक्रारीनुसार मद्रास उच्च न्यायालयानं 2009मध्ये चौकशीचे आदेश दिले होते, परंतु 2010पर्यंत काहीही निष्पन्न झालं नाही. तेव्हा तमिळ भाषेतील दैनिक वृत्तपत्र दिनाभूमीनं लेखांची मालिका प्रकाशित केली. त्यामुळे RTI कार्यकर्त्या आणि दिनाभूमीच्या संपादकांना संशयास्पद आरोपावरती अटक करण्यात आली. 2011च्या निवडणुकीत हा मुद्दा उपस्थित करण्यात आला आणि AIADMK सरकार स्थापन झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा करण्यात आला. सगायमच्या मे 2012च्या अहवालात अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती बेकायदेशीर ग्रेनाइट खाण कामगारांशी संगनमत असल्याचा आरोप करण्यात आला होता आणि असे सुचवण्यात आले होते की बेकायदेशीर खाणकामामुळे राज्याचे किमान 16,000 कोटी रुपये आणि कदाचित त्यापेक्षा दुप्पट नुकसान झाले आहे. 4 दिवसांनंतर त्यांची जिल्हाधिकारी पदावरनं चेन्नईच्या हातमाग विणकर सहकारी संस्था को ऑप्टेक्सच्या व्यवस्थापकीय संचालकपदी बदली करण्यात आली. को ऑप्टेक्समधील एका वरिष्ठाशी सगायमचा वाद झाला, जेव्हा सहकारी संस्थेतील एका व्यवस्थापकावरती अण्णाद्रमुकच्या सदस्यांनी हल्ला केला, तेव्हा सगायमनं राज्याच्या वस्त्रोद्योग मंत्री एस गोकुला इंदिरा यांच्या इच्छेविरुद्ध हल्लेखोरांविरुद्ध तक्रार दाखल केली.
त्यांनी इंदिरा यांना सहकारी इमारतीत कायमस्वरूपी कार्यालयाची जागा देण्यासही नकार दिला, कारण यामुळे सहकारी संस्थेच्या कामकाजात अडथळा येईल. परिणामी सप्टेंबर 2014मध्ये सगायमची दोनदा बदली करण्यात आली. प्रथम Indian medicine and homeopathy commissioner पदावर, नंतर 2 दिवसांनी चेन्नईतील सायन्स सिटीच्या उपाध्यक्षपदी. सगायम यांच्या बदलीनंतर ग्रेनाइट उत्खनन तपास थांबला असला तरी हा मुद्दा संपला नव्हता. ऑगस्ट 2012मध्ये सगायमचा अहवाल प्रेसमध्ये लीक झाला. त्यामुळे जनतेचा रोष निर्माण झाला आणि सरकारला या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यास भाग पाडले. सगायम यांचे उत्तराधिकारी जिल्हाधिकाऱ्यांचा म्हणून अंशुल मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली जानेवारी 2013मध्ये अनेक जणांना अटक करण्यात आली. बेकायदेशीर ग्रेनाइट कारवायांमध्ये कथित संगनमत केल्याबद्दल मदुराईच्या 2 माजी जिल्हाधिकाऱ्यांसह अनेक अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात आली. तथापि जून 2013मध्ये मिश्रा यांची बदली करण्यात आली आणि तपास पुन्हा एकदा गती गमावून बसला. जुलै 2014मध्ये एका नागरिक कार्यकर्त्यानं मद्रास उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि चौकशी पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. प्रतिसादात न्यायालयानं सगायम यांची विशेष अधिकारी सह कायदेशीर उपायुक्त पदावर नियुक्ती केली, ज्यांच्याकडे तामिळनाडूमधील सर्व खाणकामांची चौकशी करण्याचे काम होते आणि राज्य सरकारला त्यांना सायन्स सिटी पदावरनं मुक्त करण्याचे आदेश दिले. सरकारनं या आदेशाला आव्हान देण्याचा प्रयत्न केला, असे म्हणत की तपास पूर्ण झाला आहे. न्यायालयानं त्याचे युक्तिवाद फेटाळले आणि नोव्हेंबर 2014मध्ये सगायम यांची योग्यरित्या नियुक्ती करण्यात आली. तथापि असे सुचवण्यात आले की राज्य सरकार त्यांचा तपास मदुराई परिसरातील ग्रेनाइट ऑपरेशन पुरताच मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करू शकते, ज्यामुळे त्यांना राज्यातील समुद्र किनाऱ्यांवरती आणि नद्यांच्या काठावर वाळू उत्खनन करण्यापासून रोखता येईल. सागायमच्या तपासात अनेक बाजूंनी अडथळा आणल्याचा आरोप होते, जेव्हा जिल्हा अधिकाऱ्यांनी त्यांना फारसे सहकार्य केले नाही. त्यांच्या खोलीचे वायर टॅपिंग केल्याचा आरोप केला आणि ग्रेनाइट खाणकाम करणाऱ्यांच्या वतीनं काम करणाऱ्या गुंडांनी त्यांच्यावर आणि त्यांच्या टीमवर हल्ला केल्याचे आरोप केले. एकदा जेव्हा पोलिसांनी खाण चालकांनी केलेल्या मानवी बलिदान कथित बळींचे मृतदेह बाहेर काढण्यास उशीर केला, तेव्हा कोणीही पुराव्यांशी छेडछाड करू नये यासाठी सागायमनं स्मशानभूमीतच रात्र काढली. ते जवळजवळ संपूर्ण रात्र जागे होते. तपासात सार्वजनिक आणि खाजगी जमिनीवरनं मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर ग्रेनाइट खाणकाम आणि नद्या, जलस्रोतांचे वळण किंवा नाश केल्याचे पुरावे आढळले.
मदुराईच्या 2 माजी कलेक्टरांच्या घरावर छापे टाकल्यानं सरकारी अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचे दिसून आले. मार्च 2011मध्ये भारतीय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार सगायम यांना मदुराईच्या जिल्हाधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले आणि पदसिद्ध जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून त्यांनी 2011च्या विधानसभा निवडणुका निपक्षपणे पार पाडण्याची जबाबदारी सोपवली. मतदान सुरू होण्याच्या 20 दिवस आधी सगायम राज्यात आले. त्यांनी मतदारांना कायद्याबद्दल शिक्षित करण्यासाठी आणि त्यांना लाच नाकारण्याचे आवाहन करण्यासाठी मोहीम राबवली. त्यांनी मत खरेदी शोधण्यासाठी प्रयत्नही वाढवले आणि मतदारांना वाटण्यासाठी 20 लाख रुपये जप्त केले. निवडणुकीवरील त्यांच्या कामाबद्दल भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी सगायम यांचे कौतुक केले. नंतर त्यांना मुक्त आणि निपक्ष निवडणुका घेतल्याबद्दल मुख्य निवडणूक आयुक्त SY Qureshi यांच्याकडनं कौतुकाचे प्रमाणपत्र देण्यात आले. ज्यावेळी सगायम कांचीपुरममध्ये अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी होते तेव्हा त्यांना पेप्सीच्या बॉटलमध्ये घाण तरंगत आहे अशा तक्रारी मिळाल्या. त्यांनी तेथे जाऊन सर्व प्लांट चेक केले तेव्हा तिथे त्यांना अनेक पेप्सीच्या बाटल्यांमध्ये घाण तरंगताना आढळली. त्यांच्यावरती अनेक पद्धतीचे दबाव आणण्यात आले, तरी देखील त्यांनी बाह्य दबावाला नकार देऊन तो प्लांट सील केला. 2004मध्ये जेव्हा सगायम चेन्नईमध्ये नागरी पुरवठा उपायुक्त होते तेव्हा त्यांना असे समजले की रेस्टॉरंटमध्ये बेकायदेशीरपणे गॅस सिलेंडर वापरले जातात, त्यामुळे सरकारी तिजोरीचे नुकसान होते. तेव्हा त्यांनी ती मोहीम चालवून 5000 सिलेंडर जप्त केले. सप्टेंबर 2011मध्ये सगायम पुन्हा अलागिरीच्या विरोधात असल्याचे आढळून आले. मदुराईजवळ कुटुंबाच्या मालकीचे अभियांत्रिकी महाविद्यालय बांधताना अलागिरी आणि कुटुंबातील सदस्यांनी शेकडो निर्दोष शेतकऱ्यांची वापरलेल्या सिंचन कालव्यांचा नाश केल्याचा आरोप केला. सगायमने अलागिरी आणि त्यांच्या पत्नी आणि मुलाला सखोल शब्दात समन्स जारी केले, ज्यामुळे त्यांना न्यायालयात हजर राहून त्यांच्याविरुद्ध कारवाई का करू नये हे स्पष्ट करण्यास भाग पाडले. तामिळनाडूमधील पुडुकोट्टाई येथील पेरुपुंचम गावामधील एका शेतकऱ्याच्या 5 मुलांपैकी सगायम हा सर्वात धाकटा आहे. त्याने तमिळ माध्यमिक पंचायत प्राथमिक शाळेत शिक्षण घेतले आणि नंतर इलाईपट्टी येथील सरकारी उच्च माध्यमिक शाळेत शिक्षण घेतले. त्यांनी सामाजिक कार्य आणि कायद्यात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली. सगायम ज्यांच्या कार्यालयाच्या दारावरती लाच नाकारा डोकेवर ठेवा असे लिहिलेले फलक होते, त्यांनी तामिळनाडूमधील प्रभावशाली राजकारणी आणि त्यांच्या समर्थकांचा वारंवार विरोध केला. 2009 पर्यंत सगायम यांना नमक्कल जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले. त्या वर्षी त्यांनी त्यांच्या वैयक्तिक मालमत्तेची माहिती 7,172 रुपये बँक बॅलन्स आणि मदुराई येथील त्यांच्या पत्नीसह संयुक्त मालकीचे 9 लाख रुपये किमतीचे घर जिल्ह्याच्या वेबसाईटवरती पोस्ट केली. जरी ही माहिती सरकारच्या फाईलमध्ये होती आणि त्यामुळे सार्वजनिक अवलोकनासाठी उपलब्ध होती, तरी त्यांना वाटले की जनतेला अधिक दृश्यमान करावी. डेक्कन हेराल्डच्या दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितले की जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या अधीनस्थानाची प्रामाणिकपणाचे उदाहरण मांडले पाहिजे आणि त्यांच्यासारख्या कृतीमुळे नागरी सेवकांची कलंकित प्रतिमा पुनर्संचयित होते. सगायम हे तामिळनाडूतील पहिले IAS अधिकारी होते ज्यांनी त्यांची आर्थिक माहिती अशा प्रकारे प्रसिद्ध केली. नामक्कलमध्ये सगायमचे ग्राम प्रशासकीय अधिकारी प्रणालीमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी शहरांमध्ये राहणाऱ्यांचा पाठलाग केला, ज्या गावांची देखरेख करण्याची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवण्यात आली होती त्या गावांपासून खूप दूर. जेव्हा VAOS, स्थानिक आणि राजकारण्यांनी सगायमची बदली करण्याचा प्रयत्न केला तेव्हा 5,000हून अधिक ग्रामस्थांनी बदलीच्या प्रयत्नाला विरोध केला आणि तो मागे घेण्यास भाग पाडले. 2012 पासून मदुराई परिसरात बेकायदेशीर ग्रेनाइट खाणकामाच्या तक्रारीच्या त्यांच्या चौकशीमुळे अनेक राजकारणी आणि व्यवसायांवरती आरोप झाले, ज्यात मदुराईच्या सर्वात प्रभावशाली राजकीय कुटुंबांपैकी एकाच्या वंशजाने स्थापन केलेल्या खाण कंपनीचा समावेश होता. भ्रष्टाचार निर्मूलनासाठी सगायमच्या प्रयत्नामुळे त्यांच्या कारकिर्दीत पहिल्या 29 वर्षात त्यांची 26 वेळा बदली झाली. त्यांनी त्यांचा प्रामाणिकपणासाठी प्रतिष्ठा देखील मिळवून दिली आहे. या प्रामाणिक अधिकाऱ्याची कारकीर्द मात्र सोपी नव्हती, तरीही त्यांनी कधीही तत्वाचा त्याग केला नाही. शेवटी 2020 मध्ये स्वेच्छानिवृत्ती घेतली, पण सेवानिवृत्तीनंतरही ते समाजकार्यासाठी झटत आहेत. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर भ्रष्टाचार कितीही पसरला तरी एक माणूस प्रामाणिक राहिला तर समाज बदलू शकतो. प्रामाणिकपणा ही फक्त वैयक्तिक नाही तर सामाजिक जबाबदारी आहे. अधिकाऱ्याचं हे कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या सत्तेचा उपयोग वैयक्तिक फायद्यासाठी नाही तर जनतेच्या सेवेसाठी करायला हवा. जनता तेव्हाच विश्वास ठेवते जेव्हा अधिकारी जबाबदारीने वागतात. त्यांनी धमक्या, दबाव, बदली किंवा अडचणी आल्या तरी योग्य ते काम करण्याचे धैर्य ठेवायला हवं. तत्वाशी तडजोड न करणं हेच खरं नेतृत्व आहे. U Sagayam यांनी दाखवून दिलं की साध्या शेतकरी घरातून आलेला मुलगा संपूर्ण समाजासाठी प्रेरणास्थान होऊ शकतो. पैसा, सत्ता यापेक्षा लोकांचा विश्वास आणि आदर हीच खरी संपत्ती आहे. प्रामाणिकपणा हा केवळ व्यक्तीचा गुण नाही तर समाजाला वाचवणारी ताकद आहे. धैर्याने सत्यासाठी उभं राहिलं तर एकटा माणूसही लाखोंना प्रेरणा देऊ शकतो.
सगायम यांच्या प्रेरणादायी विचारातून आपली जबाबदारी आहे की आपण लहान सहान चुकीलाही होऊ दे असं म्हणणार नाही. 2, कुणी लाच मागितली, अन्याय केला तर आवाज उठवणार. 3, आपल्या दैनंदिन जीवनात प्रामाणिकपणाचे पालन करणार. आणि 4, समाजाच्या भल्यासाठी निडरपणे उभे राहणार. जर आपण प्रत्येकाने आपल्या आयुष्यात हा छोटा पण मोठा बदल केला तर आपलं गाव, आपला समाज, आपला देशही भ्रष्टाचारमुक्त आणि प्रामाणिकतेने उजळलेला दिसेल. सगायम यांनी भ्रष्टाचाराला नाही म्हटलं. चला आपणही ठरवू, प्रामाणिकपणा स्वीकारू आणि आपला देश उज्ज्वल बनवू. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत नक्की नोंदवा.